हाय फ्रेंड्स, Shraddha creationमध्ये आपलं स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत चंद्रनथ. त्यासाठी घेतला आहे चंद्रकोर. हे बीड्स घेतले आहेत गोल्डन, हे पर्ल्स घेतले आहेत, मोती घेतले आहेत. ही 18 गेजची वायर घेतली आहे, बेस वायर, प्लायर घेतला आहे आणि कटर घेतला आहे. चला तर आपण नथ करण्यासाठी तयार होऊ. तार घेतले आहे आणि त्याला आपण प्लायरच्या साहाय्याने एक लूप तयार करून घेऊया. अशा प्रकारे एक लूप तयार करून घेऊ, जेणेकरून आपल्या नाकाला टोचणार नाही म्हणून आपण आतमध्ये दाब देऊ. या प्रकारे तुम्हालाही करून घ्यायचं आहे. आणि आपल्याला आता एक फिक्सिंग वायर घ्यायची आहे या प्रकारे आणि त्या लूपमधून बाहेर काढून आपल्याला असा पीळ द्यायचा आहे, जेणेकरून ते व्यवस्थित पीळ बसेल. या प्रकारे पीळ द्यायचा आहे आणि बेस वायरला आपल्याला फिक्सिंग वायर गुंडाळून घ्यायची आहे आणि राहिलेली फिक्सिंग वायर आपल्याला कट करून घ्यायची आहे या प्रकारे, म्हणजे आपल्याला टोचणार नाही. तर आता आपल्याला बेस वायरमधून या खालून आपल्याला हे गोल्डन बीट्स टाकायचे आहेत. हे 4 mmचे गोल्डन बीट्स आहेत. हे आपल्याला बेस वायरच्या असं खालून टाकायचे आहेत. एक मिनिट, मी टाकून घेतले आहेत दोन. या प्रकारे तुम्ही टाकून घ्यायचे आहेत बीट्स. तर फ्रेंड्स, मी यापुढे तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ करून दाखवणार आहे. तर नथ आणि मंगळसूत्र मला तुम्ही कमेंट करून सांगा की तुम्हाला नथ मंगळसूत्र पाहायचे असेल तर, आणि सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक शेअर करा, बेल आयकनला क्लिक करा. हे पहा, आपण हे करून घेत आहे. हे गोल्डन बीट्स आपल्याला म्हणजे कसं आहे ना, काही काही बेस वायर जाड असतात, त्यामुळे आपल्याला ते गोल्डन बीट्स जात नाहीत, त्यामुळे व्यवस्थित आपल्याला गोल्डन बीट्स टाकावे लागतात. आणि हे पहा, मी मेजर घेत आहे चंद्रकोरचं. हे झालं आहे आपलं व्यवस्थित. याला आता आपल्याला एक गोल शेप, चंद्राचा शेप करायचा आहे, अर्धा चंद्र, जेणेकरून आपलं चंद्रकोर यामध्ये बसेल या प्रकारे.
खूप सिंपल आणि खूप छान अशी ही नथ होणार आहे. घातल्यानंतर एक नंबर दिसते. हे पहा, यामध्ये असं चंद्रकोर बसणार आहे. मी फक्त मेजरमेंट घेते, तुम्ही करून पहा, म्हणजे कसं जास्त कमी नको व्हायला त्यासाठी. मी हे 4 mmचे पल्स म्हणजे मोती घेतले आहे. यामध्ये थोडे लॉरियल्स आलेत. हे मोती घेतले आहे 4 mmचे. हे आपल्याला फिक्सिंग वायरमध्ये टाकायचे आहेत या प्रकारे. तर मैत्रिणींना तुम्हाला काय बघायचं आहे मला कमेंट्समध्ये सांगा. नथ, मंगळसूत्र, इयर कप्स, तर मी तुमचे कमेंट्स वाचून मी करण्याचा प्रयत्न करेल आणि तुम्हाला नवीन नवीन व्हिडिओ दाखवण्याचा प्रयत्न करेल. तर असा सपोर्ट करा मला, तुमच्या सपोर्टची गरज आहे. हे पहा, मी असे पर्ल्स टाकून घेते फिक्सिंग वायरमध्ये. तुम्ही करून बघा, खूप छान दिसेल. आता चंद्रकोर हे तर खूप ट्रेंडिंगला आहे. हे पहा, हे असे मी फिक्सिंग वायरमध्ये टाकून घेतले आहे, बट बरोबर आहे का हे पाहतीये, पण मला हे यामध्ये 2 कमी पडतायत. पहा, 2 कमी पडतायत मला, तर मी यामध्ये 2 पर्ल्स ॲड करेल. हे पहा, 2 पर्ल्स ॲड करते मी, म्हणजे जेणेकरून ते सगळे सेम होतील, गोल्डन बीड्स आणि पर्ल्स या प्रकारे. आता आपण याला रॅप करून घेऊ. एक गोल्डन बीड्स आणि एक पर्ल्स असं दोन्हीही यामध्ये यायला हवं. असं मी रॅप करत करत पूर्ण रॅप करत पुढे जाईल या प्रकारे. एक गोल्डन बीड्स आणि एक पर्ल्स, एक गोल्डन बीड्स आणि एक पर्ल्स, या प्रकारे तुम्हालाही करायचं आहे. तुम्ही कराच, खूप सुंदर दिसते आणि ट्रेंडिंग नथ आहे. तर आता तुम्हाला संक्रांतीला खूप छान वाटणार आहे. त्यासाठी मी तुम्हाला एक नथ हे करते, करून दाखवते. पहा, अजून आपल्याला चंद्रकोर लावायचे आहे तरीसुद्धा सिंपल खूप छान वाटतीये. या प्रकारे त्याला व्यवस्थित ॲडजस्ट करत राहायचं आहे. हे पहा, आता आपल्याला त्याच्यामध्ये चंद्रकोर ॲड करायचं आहे, फिक्स करायचं आहे फिक्सिंग वायरने. तुम्हाला जशा प्रकारे म्हणजे चंद्रकोरमधून फिक्स करायचं आहे, मोतीमधून, म्हणजे ज्या प्रकारे तुम्ही बाहेर काढता येईल तुम्हाला आणि फिक्सिंग वायर दिसता कामा नये बाहेर, असं तुम्हाला फिक्स करायचे आहे. चंद्रकोरवरती वायर येता कामा नये अशी तुम्हाला फिक्स करायची आहे, पण एकदम टाईट फिक्स करायची आहे या प्रकारे. या आपण फिक्स करून घेतोय. व्हिडिओ स्किप करू नका, खूप सुंदर वाटणार आहे नथ आणि पूर्ण व्हिडिओ पहा, खूप सुंदर होणार आहे नथ. हे पहा, हे सर्व मी फिक्स करून घेतले आहे आणि नथला एक शेप दिला आहे. हे पहा, या प्रकारे मी शेप दिलेला आहे नथचा. असं थोडं असं ॲडजस्ट करत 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 मग आता हे राहिलेली तार आपण कट करून घेतली आणि एक लूप तयार करायचा आहे, जेणेकरून आपली नथ तयार झालेली आहे. या प्रकारे आपली नथ तयार झालेली आहे. आणि कसा वाटला आपला नथचा फायनल लुक नक्की कमेंटमध्ये सांगा आणि नक्की ट्राय करा. व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा आणि खूप खूप सपोर्ट करा. Thank you so much friends, thank you.